अखिल भारतीय साहित्य परिषद यांचं एकतीसावं साहित्य संमेलन यशवंत नगरीमध्ये दिनांक नऊ मे दहा मे वीसशे पंचवीस रोजी भरत आहे. खऱ्या अर्थानं प्रीती संगमावरती हे लोकसाहित्य एकतीसावं साजरं होतं याचा आनंद आहे. यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं. स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांनी दुर्गादेवी, दुर्गाबाई म्हणून आपण फार त्या असताना एक साहित्य जमा झालं होतं. त्यामध्ये ग दी माडगुळकर होते, पु ल देशपांडे होते, आम्ही व्हॉलंटिअर म्हणून काम केलं होतं. पण आता याच साहित्य संमेलनाची दुसरी बाजू अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेने योजलेलं हे संमेलन आपल्या सर्वांच्या उपस्थितीनं अधिक स्मरणीय देखणं व्हावं आणि त्याचा आनंद सर्वसामान्य ग्रामीण भागातल्या नवोदित तरुणांना मिळावा आणि स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांसारखा एक साहित्यिक त्यांच्या नावानं नसेल पण त्यांच्या नगरीमध्ये भरणारं साहित्य संमेलन हे आपण सर्वांच्या उपस्थितीनं साजरं झालं याचा आनंद आपण सारेजण लुटूया. या स्वागत संमेलनाचं अध्यक्षपद स्वागताध्यक्षपद मला देऊन आपण मला एक फार मोठी संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचा मनापासून आभारी आहे. धन्यवाद.